कोणती मच्छी आहे ही?
बोयरे आहेत.
हा, खेकडे पण भेटले. थोडी छोटी साईज आहे. कसे किलो विकतात ते? 600 रुपये किलो. ह्याच्यामध्ये गाबोळी निघाली असेल ना मोठी? कोणते नाव काय ह्याचं?
खरबी खरबी बोर मळे मळे मिक्स आहेत.
खरबी. हे अच्छा, हे मळे आहेत.
मळे खरबी मिक्स आहेत.
हे खरबी आहे. शिंगाड्या माशाची अंडी आहेत. <laughs> 500 रुपये वाटा. कसं वाटा विकताय तो? 100-100 रुपये वाटे आहेत. नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आलेलो आहे संगमेश्वरच्या आठवडी बाजारात, जो बुधवारचा असतो. आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आठवडी बाजार बघायला भेटेल, किती मोठ्या प्रमाणात भरतो. आणि आता काही शिमग्याचे दिवस आहेत ना, तर बहुतेकशे चाकरमानी पण आलेत, तर त्यामुळे गर्दी तर असणार आहे भरपूर. तर चला जाऊया आठवडी बाजार. थोडा मी लवकर आलो आहे, थोडं थांबू, त्यानंतर मग बघू. आता कसा सगळा असा सेटअप वगैरे लावणार, त्यानंतर मग सगळे मच्छी वगैरे सगळे मासे वगैरे आणलेले सगळे लावणार व्यवस्थित, त्यानंतर मग बाजार चालू होतो. एक 9च्या नंतर व्यवस्थित चालू होतो बाजार. तर चला जाऊया. हा व्हिडिओ आजचा संगमेश्वर बाजारचा, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलमध्ये कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला. आणि शास्त्री नदीवरचा हा सकाळचा लुक काय भारी व्ह्यू वाटतो इथून. धुकं आहे धुकं. मार्च महिना आला तरी थंडी आहे. हे बघा इकडे सगळं मच्छी मार्केट लागणार आता, सेटअप चालू आहे. सो जाऊया जरा वरती, एक काम आहे ते करून घेऊ. राख्या आहे सोबत आपल्या आज, आम्ही दोघं चालू आहे आज मार्केटला. बघूया काहीतरी घेऊन जाऊ, मच्छी वगैरे घेऊन जाऊ काहीतरी. कोणती मच्छी आहे ही?
बोयरे आहेत.
हा, खेकडे पण भेटले. थोडी छोटी साईज आहे.
मोठे अजून झाले नाही इकडे, मोठी नाही.
हा, जिवंत. कोणते कोणते आहे याच्यात? बोयरा आणि हा,
बोयरा आहेत, किरवी आहेत, काचका आहेत.
इकडे जिवंत आहे एकदम. कोणते नाव काय ह्याचं?
खरबी खरबी बोर मळे मळे मिक्स आहेत.
खरबी. हे अच्छा, हे मळे आहेत.
मळे खरबी मिक्स आहेत.
हे खरबी आहे. हे बघा बोयरा जिवंत. हे सगळं जाळं भरलेलं आहे. त्याच्या कुठले ह्याच खाडीतले? नदीचे. ओके, नदीचे मासे. इकडे मोठा आहे. हा मोठा मासा कोणता आहे? नाव काय?
तांबूशी आहे.
तांबूशी.
ही लाल आहे ती तांबूशी आहे.
ही तांबूशी आहे माहिती.
हा, ही भिंगी आहे.
हा भिंगी खवलं आहेत तिला.
काल काय घोटाळा टाकलं
इकडे पण आहेत सगळे.
नाही नाही.
चला संगमेश्वर डेपोमध्ये आलेलो आहे. इकडे देवरुखला ह्या साईडने जातात गाड्या. सो देवरुख साईडला ह्या गाड्या सगळ्या लागलेल्या आहेत, पण इकडे डेपोमध्ये असून ही एकच आहे, काहीतरी रत्नागिरीला जाणारी गाडी आहे. डेपोचं काम बघा कुठपर्यंत आलं आहे. इथे बिल्डिंग आहे, एक माळ्याची बिल्डिंग आहे. हे कोणती रत्नागिरी चिपळूण आली गाडी. बडदवाडी संगमेश्वर, अमृततुल्य. इकडे देवरुखला रोड जातो. इकडे काय जबरदस्त नजारा वाटतोय. गुळाचा चहा सकाळी सकाळी, कोल्हापुरी गुळाचा चहा खूप छान लागला, काहीतरी एक वेगळी टेस्ट. गोवा हायवेचं काम चालू आहे. हे बघा ब्रिज कधी होईल काय माहिती, इकडपर्यंत आहे पुढे. इकडे आतमध्ये डेपो आहे, संगमेश्वर डेपो. तर आपल्याला कोंबडी गल्लीतून जाऊया आतमध्ये, बाजारात जायचंय खालती. कोंबडी गल्लीला चिकन घ्यायला भरपूर गर्दी आहे. सकाळचे 8 वाजलेत, गर्दी चालू झाली इकडे. इकडून सरळ खाली आल्यावरती आहे ना, इकडे सगळे चिकन सेंटर आहेत. इथेच खालती आपल्या नदीचे मासे भेटतात. हा बघा रोड आता किती खाली आहे, थोड्याच वेळात फुल होऊन जाईल. आता सगळे घरातून निघतील, पहिली गाडी पकडून बाजारात. ओली मच्छी आहे, अजून बाजार लागलाय नाही. पुढे ओली मच्छी लागले, ओली मच्छी जाऊन बघूया काय आहे. टोल किती मोठा आहे. कसे ते बांगडे? 100चे 10 आहेत. हा कोणता मावशी मसाला, सॉरी मासा, पालू. ओके, येतो येतो. आणि राणी कशी आहे? 200ची राणी आहे.
एवढे बांगडे कोण देणार नाही भवानीला.
येतो येतोय. तांबूशी मोठी आहे.
हो तर मी हाव ना.
कशी आहे तांबूशी?
हो, यांचं गोलच्या गोल करा आणि मागचं शब्द देवा.
500 रुपये किलो आहे. अच्छा, किलोवरती मच्छी आहे सगळी.
हा काय बोलतो आणि मागचं शब्द देवा मला.
ती वेगळी आहे.
1 किलो.
ते कोळंबी पण आहे मोठी. हा मासा बघा केवढा आहे मोठा.
हा कोणता मासा?
त्याचं नाव काय माशाचं?
मोडासो.
मोडासो.
कसे किलो विकतात ते? 600 रुपये किलो. ह्याच्यामध्ये गाबोळी निघाली असेल ना मोठी?
बर्फात.
गाबोळी निघाली असेल ना मोठी गाबोळी?
होय.
अंडी अंडी
हाँ, ये गाठ मत मार, ये ऐसा ही रख. जरा बर्फ डाल उसमें,
अंडी भरपूर निघाली असतील त्याच्यामध्ये.
बर्फ डाल. अव्वल नाही.
कसे वाटे लावलेत ते? 500 रुपये. शिंगाड्या माशाची अंडी आहेत. <laughs> 500 रुपये वाटा.
तू बाया जा वाटेला तू घे जा, तिच्या लादून असली तर घे जा. जा
250-250ला वाटते ते.
जा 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 तू जा.
इकडे ह्या साईडला सगळे सुकी मच्छी लागते आताशी, ओली मच्छी.
घ्या दांडोशी घे.
बळी कसं वाटा विकताय तो? 100-100 रुपये वाटे आहेत.
ते रे वसनात ते.
खोबरं कसं आहे? खोबरं 100 वाढला भाव. मागे मी एकदा 100 रुपये किलोने नेलं होतं इथून. इकडे सगळे मसाल्याचे वाटे होते. मसाल्याचे वाटे कसे विकताय? 100 रुपये वाटा. मसाला लावायचा बाकी आहे. हे बघा या साईडला सगळे मसाले वगैरे. इकडे आतमध्ये गेला इकडे मच्छी, मावरा, सुकं ओलं दोन्ही पण मावरा भेटतं इकडे. आताशे पब्लिक यायला सुरुवात झाले. इकडे बघा हे सगळे कांदा बटाटा सगळं इथे ह्या साईडला भेटतं. ह्या लाईनीतच कांदा बटाटा आहे पूर्ण पुढपर्यंत, आणि त्या साईडला मिरची, आणि तिकडे आहे भाजी मार्केट. ते लसूणचा भाव आता उतरला जरा, 100 रुपये किलोवरती आले. 100 रुपये किलो आहे लसूण. आणि हे सगळे इथे मसाले, लाल मसाला. मसाला कसा विकताय हा?
कुठला? हा 300 आहे, 350, 250.
ओके.
गरम मसाला तो 400ला किलो आहे, 300ला किलो.
गरम मसाला सगळा मिक्स आहे. हे बघा
कमी आहे की हे
कसा किलो बोला? 100.
4 100ला पाव आहे, 400 किलो.
100ला पाव, 400 रुपये किलो. हे सगळं मसाल्याचं आहे इकडे. ह्या साईडनी पण सगळा. मी लसूण घेतले.
180 वाला 200 वापरता किलो
एकदम सुकं भेटतं ठेवायला,
सुकं ठेवायला 220 वाला एक नंबर मला बघा.
एकदम सुकं आहे ना,
प्युअर हा माल एक नंबर.
हे पावसाळ्यासाठी स्टोअर करून ठेवू शकतो आपण.
पावसाळ्याला स्टॉक करा, पावसाळ्यासाठी स्टॉक करतात ते.
हे बघा.
हे वर्षभर राहतो माल.
वर्षभर ना.
हा वर्षभर राहतो.
अच्छा, इकडे कपड्यांची दुकानं पण आहेत, इकडे कपड्यांचे स्टॉल पण लागले तिकडे. हे बघा, बघा बाजारपेठेतलं गणपती मंदिर, गणेशाळी संगमेश्वर. एकदा पारे पण आलेत. कसे आहेत हे पारे, कसे विकताय?
पारे 50.
50 रुपयाला एक आहे. 50 रुपयाला एक. आणि हे शेंगा 20-20 रुपये. आणि हे भाजी जोडी
15ला एक.
15 रुपये.
घेतलं तर 25ला 2.
हा सगळीकडून भाजी मार्केट आहे, सगळ्या प्रकारची भाजी वगैरे इकडे भेटते. थोडी गर्दी कमी आहे, अजून काय पब्लिक आलाय नाही. कलिंगड पण आले मार्केट. शिमला मिरची कशी आहे?
20 पाव, 40ला.
20 रुपये पाव किलो. आणि भेंडी कशी आहे?
मिरची ते 20.
भेंडी कशी आहे?
भेंडी 20 पाव, 40ला अर्धा.
कोवळी एकदम.
भेंडी चांगली आहे. ही लोकलची माला असतात ना कोल्हापुरातली.
कोल्हापूरवरून येतो माल. अच्छा, इकडे सगळं मार्केटचा कोल्हापूरवरून माल येतो.
बरेच मार्केट असतात, कोल्हापूर, इस्लामपूर, कराड, बरेच मार्केट.
20 का देतो ना?
20 किती मिरची.
20ची.
कोल्हापूरचा कसा टॉप मार्केट आहे,
अच्छा,
माल चांगला असतो, दर महाग असतो पण माल चांगला असतो.
ते 20ला 3 आहेत, हे 20ला 2 आहेत. मोठी आहे ती जरा. हा,
नको, नंतर
अरे मक्के पण आलेत. मेथीची भाजी आहे इकडे.
तुझा वास मस्त आला रे.
हा, 20 रुपये जोडी आहे.
2 किलो आहे काय? 30ला आहे का?
200 काय कमी? 200.
30ला द्या.
भाजी बघा कशी मस्त सजवलेली आहे. भेंडी तर एक नंबर सजवली आहे.
कारले कशी?
कारली कशी? कारली 20 रुपये पाव किलो.
आणि अर्धा 30ला द्या अर्धा.
कारली आपली फेवरेट आहेत, सो कारली घेऊया.
ती लोक करतात, क्वालिटी नाही, मग तो मग एक महिना घासात बसतात, ते चालते.
बरोबर अर्धा किलो काढली. उसाच्या रसमध्ये अद्रक टाकलाय. त्या ब्रिजवरून मच्छी मार्केट बघा कसलं भारी दिसतंय. इकडे सगळी सुकी मच्छी आहे. हे बघा या साईडला पुढे मसाले मच्छी वगैरे सगळं भेटते या साईडनी. हे बघा इकडे भाजी मार्केट, इकडून आतमध्ये आलात की ही मच्छी लागते सगळी. इकडे पुढे गेलात की सगळी ओली मच्छी आहे. हे बघा अजून आत्ताच कुठे पब्लिक येत आहे, आता चालू झाले, तसे 9:30 झालेत. याच्यानंतर अजून गर्दी वाढणार. मोठे आहेत ते कलिंगड, मोठे. हा चवीला चांगले. सगळं बाबा पण आलेत मार्केटला, आम्हाला भेटले आता वरती. आमच्या नंतर आले मागून. चला काय भाजी पाहिजे तर पहिले घेऊन ठेव. 20 रुपये पाव किलो,
दहाचे किती? तीन
2 10चे
दोनच घ्यायचे.
घे घे. आता मार्केटला थोडं पब्लिक वाढलंय. हे बघा मच्छीचा बाजार आहे ना, उठता उठता यायचं. सुकी मच्छी जर घ्यायची असेल ना तर बाजार उठता उठता दुपारनंतर यायचं, एक 3च्या दरम्यान.
थांब मग जरा बघतो बाहेर.
चला बघूयात जरा मच्छी बघूया. मच्छी काय मगाशी घेतलेली नाही, बघूया आता. बऱ्यापैकी मावरं दिसतंय इकडे.
एक पीस रेला आहे. जर ह्या घे मोठा चल. ह्या वाटा द्या ह्या बाजूंचा.
हे कितीचे?
100चे एक साईडचे.
100चा पाहिजे ना.
किती टोटल?
हो अहो इथे बघा जरा.
त्याला हे नसतात काय वरचे खवले?
हे बघा सगळे सुकी मच्छी. इकडे दुपारनंतर गर्दी होते घ्यायला, कारण सुकी मच्छी आहे ना, नंतर बाजार उठता उठता जास्त लोक येतात घ्यायला. वाट्यावरती वगैरे भेटतात 100-100 रुपये वाटे. हे बघा इकडून सगळे वाटे लागलेत. सुकी मच्छी घ्यायचे. सुकी मच्छी बघा कसले ढिगाने लावले, ढिगारा.
बघा लय भारी कोली बघा. वाटा 100 घ्या.
100ला 3-3 वाटे आहेत.
बघा सगळं कडधान्य वगैरे आहे, एक एक किलोचे पॅकेट बांधलेले आहेत. चला आता गर्दी वाढत जाईल.
हो, वस्तू वापरा, चांगली वस्तूला परत परत तुम्ही घेऊन जावा. मग मला ऑर्डर द्यायला बरा. हे चालती वस्तू
सगळे अगरबत्ती, धूप, कापूर.
द्या इथं.
नाही, ऑनलाईन केले, ऑनलाईन.
ऑनलाईन केले पैसे कसे देतात?
हां,
ऑनलाईन किती आहे? दोन पाहिजे का एक?
डायरेक्ट कापूर आहे की मोबाईलमध्ये.
कापूर आहे सर्व आहे माझ्याकडे.
कात बघा इकडे, मच्छर अगरबत्ती, इकडे पण कडधान्य वगैरे आहे, सगळा बाजार. इकडे काय आहे, झाळ्या बिळ्या आहेत. बाजार फिरून झाला खालून, आता जरा वरती जाऊया कडधान्य वगैरे घ्यायला. इकडे दुकान आहेत पुढे. असं उन्हात बघायला लागेल, उन्हात चेक करायला लागेल त्याला. किती बोलत काका याचे?
350. 350 बोललो.
किती? 350, 300 बोलतात ना?
350, 320. गाडी वाढायला पाहिजे काय प्रश्न नाही, खराब नाही म्हणून काय.
किंमत सांगा, किंमत काय ती?
350.
होल वगैरे नाही ना?
350 बोलतात.
होल होल मडके then काय त्यांची काय काळजी करू नका.
नाही सांगतो तुम्हाला, तुम्ही देणार नाही त्याला होल असला तर.
नाही नाही, तसा कसा होल असेल?
हा,
होल आलं मडके एवढं लांब देवरुखात नेता आणि काय भाडं देऊन
300 रुपये करून घ्या.
हा,
700 रुपये टेम्पोवर दिलंय तो तसं होल आलं मडका आणि काय.
इकडे मार्केटला आला ना कॅशचे लय प्रॉब्लेम होतात, कॅशचे प्रॉब्लेम लय होतात, कॅश ठेवायला लागते, ऑनलाईन सगळ्यांकडेच नसतं
हा नाही नाही हो, आम्ही काय, आम्ही शेतकरी माणसं, आम्ही कुठले ऑनलाईन आहे काय? आम्ही मोठी सावकार आहे, पैसा.
कॅशचे. कसलं रखरखीत ऊन लागतंय, लय बेकार ऊन आहे. आता रिक्षा शोधायचे. हा हा, मच्छी आहे कोंबडी गल्लीतून चाललेलं बरं.
तर मंडळी, संगमेश्वरच्या बाजारातून घरी आलेलो आहे. मस्त फ्रेश वगैरे झालो आणि मच्छी आणलेली होती. आंघोळ पण केली, आंघोळ वगैरे झाली. त्यानंतर मच्छी वगैरे आणली होती, ती मस्त बनवली. दांडोशी आणि सौंदाळे आणले होते, मस्त लागले. तर चुलीवरचे जरा आज दुपारचं जेवण करायला भेटलं. तर संगमेश्वरचा बाजार ह्या टायमिंगला भरपूर गर्दी. आत्ता सीझनला जसं मेमध्ये गणपती किंवा शिमगा वगैरे असेल ना, तर त्या टायमिंगला भरपूर गर्दी असते. आणि थोडी गर्दी पाहायला भेटली, म्हणजे दुपारनंतर भरपूर थोडी गर्दी होते दुपारपर्यंत अशी. आणि बाकी सुकी मच्छी वगैरे घेण्यासाठी आहेत ना, दुपारनंतर भरपूर येतात. जेव्हा उठता उठता बाजार असतो ना त्या टायमिंगला थोडी स्वस्त भेटते. तर आम्ही थोडीशी खरेदी करायची होती, घरचं किरकोळ थोडं सामान होतं ते घेतलेलं आणि मग निघालो. बाबा पण आले होते सोबत, ते नंतर आले, आम्ही तिकडेच थांबलो होतो. तर नंतर मग येताना रिक्षाने झालो घरी. तर चला, हा आठवडी बाजाराचा, संगमेश्वर आठवडी बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू असेच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.